नाम तुझे घेता देवा होई समाधान, नाम तुझे घेता देवा होई समाधान. तुझ्या पदी लागो माझे तन मन ध्यान, नाम तुझे घेता देवा होई समाधान. सूत्रधार तू विश्वाचा, तुझे गूढ ज्ञान, कालगतीचे फिरविशी चक्र ते महान. मिळे मोक्ष तुझिया नामे देशी ऐसे दान, नाम तुझे घेता देवा होई समाधान. काम क्रोध माया भुलवी मन धाव घेई, आशा निराशेचे फेरे जगी ठाई ठाई. आहे तूच अंतर्ज्ञानी, तुला सर्व जाण, नाम तुझे घेता देवा होई समाधान.
राम राम मंडळी, स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता आम्ही निघालो आहे वैरागला, पण वैरागच्या अगोदर आता आम्ही पहिला जाणार आहे माझ्या दीदीला घ्यायला. काय म्हणतो बाळा? म्हणू काय तर म्हणतोय. ड्रेस घालतो? हां, आप्पा घालते तुला, मी गाडी टर्न करतो. तर आजचा प्लॅन आहे आम्ही जाणार आहे वैरागला, पण आता तत्पूर्वी पहिला मी माझ्या दीदीकडे जातो, तिला पिकअप करतो. या पहिला तर कार मी टर्न करून घेतो आणि मग आपण पुढे बोलूया. तर मंडळी आता रजनीच्या घरी आलो आम्ही, तिला पिकअप केलं आणि आता आम्ही निघालो आपल्या परत घराकडे, कारण की मम्मी, भैया, वहिनी, श्रुतिका थांबलेले आहेत तिथं आपली वाट बघत. त्यांना पिकअप करायचं आणि मग आपण निघायचं. आता आपण पोचलो आहे बाळे इथे. श्रुतिका, वहिनी, मम्मी आणि भैयाची वाट पाहतोय आम्ही. आता इथे थांबलेलो आहे, त्यांनी आले की त्यांना आम्ही पिकअप करतो आणि निघतो. तर तुम्ही तत्पूर्वी बघू शकता रजनी आलेली आहे इथे बॅक साईडला. इथं आहे सक्षम महेश जंजाळ, त्याला आता मेची सुट्टी लागलेली आहे, त्याच्यामुळे तो सुद्धा आमच्यासोबत आलेला आहे. तर आता आपण प्रवास आपला कंटिन्यू करूया मम्मी, भैया, वहिनी, श्रुतिका आल्यानंतर. तर आमचा व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा, आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तर आता मम्मी, भैया, वहिनीला पिकअप करायला आलो. तर बघू शकता मम्मी आता आली इथं. किती उशीर का? तर या ठिकाणी आपली गाडी आहे.
ठेव त्यावरती, चालतं इथं, इथं ठेव. तर काही नाही न लागणाऱ्या गोष्टी आपण इथं बॅक साईडला ठेवतोय. वहिनी भैया आता मग बसतायत, मग श्रुतिका बसणार. आता सगळे बसलेले आहेत, आता आपण निघूया वैरागला. तर आता सगळेजण बसलेले आहेत. तर मंडळी Family Trip बिगिन्स. व्ह्यू बघा आपल्या लाल परीचं, आपली लाल परी ST, त्याचा रुबाबच वेगळा आहे, त्याची पण एक मजा वेगळीच आहे. आणि प्रत्येक गाडी नवीन गाड्या जरी असेल, शिवशाही शिवाई, त्याची एक वेगळी मजा आहे मंडळी. पण बदल कसं घडत जातं ते तुम्हाला सहज दिसतं. लाल गाडी, मग त्यांचं शिवशाही, मग त्याच्यानंतर शिवाई, असे भरपूर अशी गाड्या अजून काय निघेल सांगता येत नाही. सगळं जसं टेक्नॉलॉजी पुढं जाते तसं आधुनिकता येणार हे मात्र नक्की. तर चला पुन्हा एकदा आपण व्ह्यू बघूया रोडचा, सोलापुर वैराग रोड. <clears throat> असं डार्क पट्टा असेल ना खूप छान वाटतं. कधी कधी कुठल्या कुठल्या गावामध्ये आहे ना आपल्यासाठी नवीन रस्ता असतो खरा, आणि तिथं स्पीड ब्रेकर एकदम लाईटमध्ये असतं, त्यामुळे दिसून येत नाही. रोड व्ह्यू बघा तुम्ही, तर इतकं मस्त आहे की बस. भर उन्हाळा आहे, आम्ही उन्हातच निघालो, कारण की आपल्याला झोप वगैरे सगळ्यांचा आराम, लेकरांचं सगळं आवरणं, ह्याच्यामुळेच आपल्याला वेळ लागलेला आहे. पण काय हरकत नाही, आपल्याकडं आता गाडी आहे, त्याच्यामुळं आपण निवांत जाऊया. परत मला उद्या जायचं आहे पुण्याला, उद्याचाही प्रवास आहे. तर ह्या महिन्यामध्ये भरपूर प्रवास झालेला आहे माझा. <clears throat> Pune Nashik, Nashik Pune, Pune सोलापूर, सोलापूर पुणे, पुणे सोलापूर वैराग. हे मला एक आहे की हे स्पीड ब्रेकरचा जो तो चिन्ह आहे ना, त्याने जरा मोठं करायला पाहिजे, कारण की कसं आहे लवकर दिसून येत नाही, आणि त्यातल्या त्यात रात्रीचं सुद्धा. हां, पण गाडी स्लो असेल क्लिअरली दिसतं. अकोले काठी पुन्हा एकदा आता तुम्हाला दिसतंय लाल परी.
तर पुन्हा एकदा आपल्याला स्पीड ब्रेकर आलेला आहे आणि आपली गाडी आपण स्लो ठेवली, त्याच्यामुळं it's really convenient for us to control the car. म्हणून बघू शकता तुम्ही, खेळतोय मस्तपैकी म्हणून. तर चला, असाच आपला प्रवास हसत खेळत मजेत चालत राहणार आणि जवळपास गेल्यानंतर मी परत तुम्हाला सांगतो, काही नवीन दिसलं की तुम्हाला अपडेट देत राहतो. जवळच आहे, शॉर्ट ट्रिप आहे, कारण की मावशीला भेटायला जायचं होतं, खूप दिवस झालं भेटलं नाही. ज्या ज्यावेळेस आम्ही सोलापूर येतो तर एखादी ट्रिप वैराग इथे होतेच. तर बघता बघता आपण आता नान्नज इथे आलो आहे. नान्नज गाव. पहिला जो तो गुळवंची होतो, कारंबा होता, मग त्यानंतर आता आला आहे नान्नज. त्याच्यानंतर आता पुढचा जो स्टॉप असेल तो असेल वडाळा. तर असेच छोटे छोटे आपण गाव क्रॉस करत करत आपण वैरागला जाणार आहोत. तर खूप छान असा टर्न आहे गाव लागल्यानंतर हा इथे. <clears throat> आता हा वडाळा आता क्रॉस केलो आपण. शेवटचा अजून एक टर्न, सॉरी नान्नज क्रॉस केलो आपण. मागचा एक रोड होता सर्कल, आता हे एक टर्न आहे. असे दोन टर्न संपले की नान्नजचे बॉर्डर संपून जाते. आता इथून पुढचं गाव असेल वडाळा. तर किती मस्त सुपर एकदम असं टर्न आहे ना की बस खूप छान वाटतं असं. स्लोच आहे, 80 स्पीड सांगितलं त्यांनी, पण आपलं 60चं स्पीड असतो. तर खूप छान. तर आता आपण पोचलो आहे वडाळा इथे. इथून हा एक शेवटचा स्टॉप आहे, याच्यानंतर डायरेक्ट असेल वैराग. तर बघू शकता हा छोटासा गाव आहे. प्रत्येक गावाची एक खासियत असते, कुलदैवत असतो. तर बघू शकता छोटे छोटे असे इतके मस्त शॉपिंग सेंटर्स आहेत रोड साईडला. बरं वाटतं म्हणजे ह्या गावामध्ये जर आठवडे बाजार असेल ना, हा पूर्ण भरून जातो मला वाटतं रस्ता. आणि हो, प्रत्येक गावाचे एक आठवडी बाजार असतोच. सोमवार बाजार असतो, कधी मंगळवार बाजार, शनिवार बाजार. आणि त्या गावाची ती एक धमाल असते. हा बाजार आहे, बाजार आहे, हा बाजारला जाऊन आले मी, असं खरंच. तर आता आपण वडाळा क्रॉस केला मंडळी. आता आपण पुढचं गाव छोटंसं काय असेल काय माहित नाही, पण मला वाटतं की आता इथून पुढं डायरेक्ट आता वैरागच येईल. आता आहे का अजून एक छोटं गाव? अजून एक आहे म्हणतात बाप्पा, राळेरास, राळेरास म्हणतायत तो. प्रवासामध्ये गाणी, गप्पा आणि उत्सुकता असेल ना, प्रवास एकदम मजेशीर होतो मित्रांनो. आता बघता बघता बघा ना किती 4-5 गावे सहज गेले. प्रवासामध्ये हेक्टिक नकोय, प्रवास एकदम हलका फुलका व्हावा कधी पण. तर आपला प्लॅन आहे की काहीतरी थंडगार प्यायचं, कारण की कसं आहे ऊन कडाक्याचं आहे. तर आता आपल्याला पुढे एकदम टर्न आहे, त्याच्यामुळे आपण ओव्हरटेक नाही करणार.
तर बघू शकता, हे ओव्हरटेक केली गाडी, लगेच समोर ट्रक आलेले. सो आपण जाऊया स्लो. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट, आपण मागच्या वर्षी बहुतेक आपण बार्शीला गेलो होतो, त्याचा व्हिडिओसुद्धा आहे आपल्या यूट्यूबवरती. त्याचं मी शॉर्टमध्ये वरती आय बटनवरती ते लिंक देईलच. इथे खूप मस्त मंदिर होतं, त्या ठिकाणी आम्ही हॉल्ट घेतला होता जेवणासाठी.
कलर भारी वाटायला.
तर आता ते पुढं आता आपल्याला दिसेलच, बघूया. पहिले आता आपण ओव्हरटेकवरती आहे आणि ओव्हरटेक आपण इझिली केलेला आहे, सेफली केलेला आहे.